वाटणार पण नाही की ही चकली उपवासाची आहे, एवढी छान झालेली आहे. तर नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी उपवासाची चकली करणार आहे. त्यासाठी भगरीचं पीठ एक प्लेट घेतलेलं आहे, चाळून घेतले ती, आणि एक मोठं बटाटे मी शिजवून बारीक करून घेतलेलं आहे, ती पण बटाटे ह्यात टाकून घेते. तुम्ही उपवासाला जर जिरी खात असाल तर जिरी टाकून घ्या. मी एक चमचा जिरी टाकलेली आहे. ह्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे. मी इथं थोडीशी चटणी वापरणार आहे, तुम्ही हिरवी मिरची वापरली तरी सुद्धा चालते. आता हे मी मिक्स करून घेणार आहे. तर मी शा भगरीचं पीठ आणि बटाटे अगोदर मिक्स करून घेतले, नंतर उगं थोडंसं पाणी ओतून असा मी गोळा तिंबून घेतलेला आहे. तर आपण ह्याच्या आता चकल्या करून घेऊया. तर थोडंसं पीठ मी ह्यातलं टाकून घेतलेलं आहे. आज उपवासाची चौथी माळ आहे, त्याच्यानिमित्त मी आज चकली बनवायला लागले. तर बघा, आता अशाच पद्धतीने सगळ्या चकल्या मी बनवून घेते. तर मी चकल्या अगोदर हे तर पेपरवर करून घेतले त्या, आता मी तेलात तळण्यासाठी टाकते. तर ही उचलताना तुटली जाते म्हणून मी काय करते, उलटण्याचा वापर केलेला आहे. एकदम उलटण असं करायचं आणि तेलामध्ये सोडायचं. आता अशाच पद्धतीने एक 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 मी सोडून तळून घेणार आहे. तर बघा, ही दोन्ही साईडने मी छान असं चकली तळून घेतलेली आहे. वाटणार पण नाही की ही चकली उपवासाची आहे, एवढी छान झालेली आहे. तर आता अशाच पद्धतीने मी सगळ्या चकल्या तळून घेते. तर बघा, अशा प्रकारे मी खुसखुशीत अशा उपवासाच्या चकल्या केल्या की कोणाला वाटणार पण नाही ही उपवासाची चकली. तुम्हीही अशा पद्धतीने बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.